नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर आज आहे गुरुवार. तर आज सकाळी स्वामींची सेवा करायची असते, भरपूर सेवा असते गुरुवारी. तुलसी माताची आता थोडी पाने पिवळी पडलेली आहेत. थोडे दिवस ती पाने पिवळी पडतात, परत गळून पडतात ती पाने, परत नवीन पाने. दारात तुळशी अगर हिरवीगार असेल तर किती प्रसन्न वाटतं. सकाळी तुळशीलाच पाहतो आपण सकाळी उठल्यावर, तर किती प्रसन्न वाटतं जर तुळशी हिरवीगार असेल तर. आणि आज गुरुवार आहे त्यामुळे मंदिर सगळं स्वच्छ करायला काढलेलं आहे. मंदिरमध्ये दिवा वगैरे आपण लावतो, कापूर जाळतो, त्यामुळे सगळं काळं झालेलं असते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तर मी मंदिर पूर्णपणे फोटो वगैरे गुरुवारी मी सगळे पूर्ण काढते मंदिरातले, त्यामुळे पूर्णपणे व्यवस्थित सगळं स्वच्छ होऊन जातं मंदिर गुरुवारी. बाकीच्या वेळी जर असं बाहेरूनच असं फडकं वगैरे फिरवून घेते मी, पण गुरुवारच्या दिवशी सगळं पूर्णपणे स्वच्छ करून घेते, कारण की तेव्हा सगळं मी काढलेलं असते फोटो वगैरे, त्यामुळे पूर्णपणे चांगलं स्वच्छ होऊन जातं मंदिर. तर आता मंदिर वगैरे स्वच्छ करून झाल्यावर मी उंबऱ्याची पूजा करायला बसले. उंबरठा पूजायला मला भरपूर आवडतं. उंबरठा पूजायला म्हणजे फुलांनी वगैरे सजवून असं मला खूप आवडतं उंबरठा पूजायला. आणि तर मी आता पूजा करायला बसणार आहे, त्यामुळे मी सर्वात आधी आपण पूजा करताना कधी पण दिवा लावायचा, अग्निदेवाला आपण प्रार्थना करायची आणि मगच आपण पूजेला सुरुवात करायची. तर आज संकष्टी आहे, त्यामुळं मला गणपती बाप्पांची पण सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना त्यामुळेच मी आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे मी गणपती बाप्पांना पण अभिषेक घातला. मग प्रथम देवता आपले गणपती बाप्पा आहे, त्यामुळे प्रथम स्वामींच्या आधी मी त्यांचा अभिषेक घातला बाप्पांचा, नंतर स्वामींचा अभिषेक घातला. तर आजचा दिवस खूप म्हणजे छान वाटला मला. ज्या दिवशी गुरुवार स्वामींचा गुरुवार पण आहे आणि त्याच दिवशी बाप्पांची पण संकष्टी आली, हा छान वाटला मला आजचा दिवस, की या दिवशी आपल्याला स्वामींची पण सेवा करायला मिळाली आणि बाप्पांची पण सेवा आपण ह्या दिवशी करू शकतो. असं काही नाही की इतर दिवशी आपण करू शकतो, पण हा योग चांगला जुळून आला, त्यामुळं आजचा दिवस प्रसन्न वाटत. जर कोणी 21 दिवसाचं जे कोणी पारायण करत असतील तर ते चांगलंच आहे, उत्तमच आहे 21 दिवसाचं जे कोणी पारायण करत असतील. पण काही ताईंना काही जर अडचणीमुळे पारायण करायला मिळालं नसेल, त्यांनी पारायण केलं नसेल, तर त्यांनी ते 11 दिवसाचं पण पारायण करू शकतात. 11 दिवसाचं पारायण हे आपण 30 तारखेला, ज्या दिवशी रंगपंचमी आहे त्या दिवशी 30 तारखेला आपण सुरू करू शकतो. त्या दिवशी सुरू केलं की पुढच्या महिन्याच्या 10 तारखेला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण त्याचं उद्यापन करू शकतो. तर मी मागच्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं की मी जरा अडचणीमुळे मी 21 दिवसाचं पारायण केलं नाही, तर मी 11 दिवसाचं पारायण करणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही पण हे पारायण सगळ्यांनी करा. ज्यांना काही 21 दिवसांच्या पारायणासाठी अडचणी आली असेल त्यांनी 11 दिवसाचं तरी पारायण करावं, कारण की हा दिवस वर्षातून फक्त एकदाच येणार आहे आणि वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करायला मिळणार आहे. आपण आधीमध्ये पण करू शकतो, पण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला वर्षातनं ही पहिली संधी आहे आपली आणि शेवटची संधी आहे की ह्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा करायला मिळणार आहे आणि उच्च कोटीची सेवा आहे ही. स्वामींचे पारायण म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे. तर हे पारायण करणं आपण जर हे पारायण केलं तर आपण आपलं नशीब समजायचं की आपण किती पुण्यवान आहोत, किती नशीबवान आहोत की आपल्याला स्वामींची ही सेवा करायला मिळते. तर या 11 दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तर पारायणाला कुठल्याही अटी नियम नाही, फक्त नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, ब्रह्मचर्य शक्य असेल तर ब्रह्मचर्य पाळायचं, नॉनव्हेज खायचं नाही आणि पूर्ण स्वामींना शरण जाऊन श्रद्धेने मनाने तुम्ही पारायण करा. नक्कीच तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील ह्या पारायणाने. सगळं तुम्ही केला म्हणजे पारायण गुरुचरित्र केला, तुम्ही उपवास केले, तुम्ही भरपूर स्वामींची सेवा केली, पण तुम्हाला प्रचिती मिळत नाही, तर तुम्ही ही सेवा करून बघा. फक्त एकदा तुम्ही ही स्वामींची सेवा करा, परत तुम्ही कुठलीही सेवा करणार नाही. ह्या सेवेने एवढे अनुभव मिळतात, एवढे स्वामी प्रचिती देतात की तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की आपण एवढे दिवस एवढं सगळं काही करत बसलो होतो, पण हे स्वामींचं पारायण आपण केलं तर आपल्याला जे काही आपल्या मनात होतं, जे काही प्रश्न होते ते सगळे सुटले आणि जे काही आपल्या मनात इच्छा होती ती पण आपली पूर्ण झाली. तर हे नक्की तुम्ही हे पारायण करून बघा आणि नंतर मला तुम्ही सांगा की तुम्हाला किती किती अनुभव आले, किती प्रचिती आली, तुम्हाला किती फरक पडला, तुमच्या आयुष्यात किती बदल झाले. आपले स्वामी भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना कशाचीही ते ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांना काय आपल्याकडून पाहिजे असेल तर फक्त ते भक्तीचे भुकेले आहेत. भक्ती फक्त मनाने करा, मनात श्रद्धा ठेवून करा, विश्वासाने करा. स्वामी भरपूर परीक्षा घेतात. जे नवीन सेवेकरी असतात, जे नवीन स्वामी भक्त असतात त्यांची स्वामी भरपूर परीक्षा घेतात. पण एक एक स्वामी भक्त असतात ना की कितीही काहीही झालं तरी ते स्वामींचे पाय सोडत नाही. बाळप्पा महाराज असेच होते. बाळप्पा महाराजांची एवढी स्वामींनी परीक्षा घेतली की आपण जर त्यांच्या जागी असलो असतो तर आपण कधीच स्वामींना सोडून गेलो असतो. पण बाळप्पा महाराजांनी तसं केलं नाही. बाळप्पा महाराज जेव्हा जेव्हा बाळप्पा महाराजांची स्वामी परीक्षा घेत होते तेव्हा ते असंच मनात विचार करायचे की स्वामी अजून आपल्याला जवळ घेत नाहीत तर आपण आपल्यातच कुठं तर अजून आपण कमी पडतोय स्वामींच्या भक्तीसाठी, आपणच कमी आहोत, आपल्या भक्तीमध्ये अजून कमतरता आहे, तर ती पूर्णपणे होण्यासाठी अजून आपण प्रयत्न केलं पाहिजे, अजून आपण जास्तीत जास्त स्वामींची सेवा केली पाहिजे, असे ते मनात विचार करायचे. की असं नाही की मी एवढं करतोय तरी स्वामी मला जवळ घेत नाही, की स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाही. आणि बाळाप्पा महाराजांची कुठलीही इच्छा नव्हती, फक्त बाळाप्पा महाराजांना एवढंच होतं की स्वामींनी आपल्याला जवळ घेऊन आपल्याशी प्रेमाने आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावर ठेवावा, एवढीच त्यांची इच्छा होती. स्वामी बाळाप्पा महाराजांना प्रसाद, सगळ्यांना प्रसाद द्यायचे आरती झाल्यावर, पण बाळाप्पा महाराजांना ते प्रसाद देत नव्हते. चुकून जर कुणी त्यांच्या हातात दिला तर ते सुद्धा ते हिसकावून घ्यायचे. तर एवढे स्वामी परीक्षा घेतात. तर आपण स्वामी जे परीक्षा घेतात त्यांना आपण हे व्हायचं नाही की आपण हार मानायची नाही. आणि जे काही आपण करणार, 5 तासाची सेवा करत असाल तर त्यामध्ये फक्त मन लावून तुम्ही तासाभराची किंवा अर्ध्या तासाची जरी सेवा केली तीसुद्धा स्वामींच्या चरणी रुजू होते, तीसुद्धा स्वामी मान्य करून घेतात. फक्त आपली पूर्णपणे शरण गेले, पूर्णपणे आपण शरण गेलो पाहिजे आणि स्वामींना आपण कळकळून सांगितलं पाहिजे की स्वामी माझ्याकडून आज एवढीच सेवा होणार आहे, ती तुमच्या चरणी तुम्ही अर्पण करून घ्या, तुम्ही मानून घ्या माझी सेवा. हे स्वामींना कळकळीनं आपण सांगायचं. आपल्या सेवेचा, आपल्या भक्तीचा आपण बाऊ करत बसायचा नसतो. तर आपण सर्व श्रद्धावान स्वामी वेडे आहोत याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आयुष्यात येणाऱ्या अनेक लहान लहान संकटांना तोंड देत असताना आपण नेहमी स्वामींचा धावा करत असतो. प्रत्येक वेळेला स्वामींना आपण हाक मारत असतो, न थकता स्वामींना आपण हाक मारतो की स्वामी जरा काय आपल्याला जर काही अडचण आली आपण लगेच स्वामींचं नाव घेतो, कुठं काही झालं स्वामींना आपण हाक मारतो. पण असं जर झालं तर मैत्रिणींनो, असं जर झालं तर स्वामी एखाद्या वेळेस आपल्याला म्हटले, आज नाही जमणार रे मला यायला, आज पाहुणे आलेत माझ्या घरी, बाहेर गेलो होतो यायला उशीर होईल, आज गर्दी आहे दवाखान्यात त्यामुळे नाही येऊ शकत, आज भरपूर काम होते, थकलोय, अंतर लांब आहे त्यामुळे नेहमीच यायला नाही जमत रे मला, असं आपल्याला स्वामी बोलले. आणि घरी परत जाताना मला अंधार होतो त्यामुळे मी तुझ्याजवळ येऊ शकत नाही, आता लगेच मी काही येणार नाही, मला दुसरं काम आहे, अशी उत्तरं स्वामी जर देत असते तर आपल्याला आपण काय केलं असतं. आपण प्रत्येक वेळी स्वामींची जेव्हा सेवा करतो, जेव्हा स्वामींची सेवा करायची वेळ येते तेव्हा आपण असलीच कारणे देऊन टाळाटाळ करतो की आता मला बाहेर जायचं आहे, आता मला काम आहे, आता मला बाहेर गावी जायचं आहे, परत आलो की रात्र होईल, तेव्हा कशी सेवा करायची. स्वामींना कुठलीच कारणे सांगायची नसतात. जे आहे, जी स्थिती आहे त्या स्थितीत स्वामींच्या समोर बसून स्वामींची सेवा करायची असते.
तुम्ही अर्धा तास करणार ना, तिथं 10 मिनटं करा, पण मनापासून करा. पण बसा स्वामींजवळ आणि दिवसभर नामस्मरण करा. एखाद्या वेळेस तुम्हाला शक्यच नाही स्वामींच्या जवळ बसणं, स्वामींच्या समोर बसणं तुम्हाला एखाद्या वेळेस शक्यच झालं नाही तर नामस्मरणात राहा. नामस्मरणात एवढी ताकद आहे की अशक्यही शक्य होतं, एवढी नामस्मरणामध्ये ताकद आहे. फक्त 4-4 5-5 तास स्वामींच्या समोर बसून गोष्टी घडत नाही, तर दिवसभर आपण स्वामींच्या नामस्मरणात असलो पाहिजे. दिवसभर सतत आपण स्वामींचं ध्यान केलं पाहिजे. स्वामी नक्कीच आपल्या हाकेला धावून येतात. तर पारायण करा, दिवसभर नामस्मरणात राहा, सतत स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये पण खूप ताकद असते. तुम्हाला काही जर जमलं नाही, पारायण जमले नाही, दुसरी कुठली सेवा जमली नाही, तर तुम्ही दिवसभर फक्त नामस्मरण पण स्वामींचं करू शकता. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.